नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा या बहिणींच्या खात्यात उद्या चार हजार पाचशे खात्यात जमा होणार. या बहिणींच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये उद्या जमा होणार. तर सप्टेंबर महिन्याचा तिसरा हप्ता आज रात्रीपासून लाडकी बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबरची अपडेट आहे. तरी ज्याही बहिणींना अगोदर तीन हजार आले होते अशा बहिणींना पंधराशे रुपये खात्यात येतील व ज्या बहिणींना एकही हप्ता आला नाही अशा बहिणींना चार हजार पाचशे खात्यात येतील. कोणत्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार? लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना आतापर्यंत तीन हजार रुपये मिळाले आहेत. मात्र एक सप्टेंबरच्या अगोदर अर्ज केलेल्या केला असूनही अनेक महिलांच्या बँक खात्यात अद्याप पैसे आलेले नाहीत. अर्ज मंजूर झालेला असूनही या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे तसेच अर्जातील इतर त्रुटीमुळे महिलांना हा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे वरील सर्व त्रुटी दूर केलेल्या महिलांना आता तिसऱ्या टप्प्यात चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आधार क्रमांक बँकेला लिंक करणे गरजेचे. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचे आहे. तसे नसल्यास तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. पात्र असून देखील तुमच्या बँक खात्यात पैसे जमा जमा होणार नाहीत. दरम्यान येता येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारकडून रायगडमध्ये मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचे वितरण केले जाणार आहे. तर एकोणतीस सप्टेंबर रोजी तिसरा हप्ता आपल्याला एकोणतीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारकडून रायगडमध्ये मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गतच हा तिसरा टप्पा बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. चार हजार पाचशे रुपये आणि पंधराशे रुपये आपल्या खात्यात येणार आहेत. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता. धन्यवाद.